आरक्षणाच्या मुद्द्यावर हा सगळा बनवाबनवीचा खेळ सुरू आहे आणि ओबीसी समाज बनवाबनवी करणाऱ्यांना बळी पडणार नाही असं काँग्रेसचे आमदार vijay wadettiwar यांनी म्हटलेलं आहे. यावरून आता मुख्यमंत्री फडणवीसांनीही प्रत्युत्तर दिलंय.
एकच आहे आणि सांगतायत, अरे चाबी तर खोलायचा अधिकार यालाही दिलाय त्यालाही दिलाय, चाबी भलतीकडेच आहे. हे जे बनवा बनवीचा खेळ आहे हा, त्यामुळं हे आता महाराष्ट्रातील ओबीसी या बनवा बनवी करणाऱ्या सरकारला बळी पडणार नाही. मराठ्यांची करतायत ना ओबीसींची करतायत. अशी ही बनवा बनवी सिनेमा जो होता तो हा सिनेमा बरोबर पाहून त्याची अंमलबजावणी करतायत.
वडेट्टीवारांना तर बोलायचा अधिकारच नाही. याचं कारण ओबीसी समाजाकरता जे काही केलंय ते आमच्या सरकारनेच केलंय. 2014 ते 2025 मध्ये जेवढे निर्णय ओबीसी समाजाकरता झाले ते केवळ आमच्या सरकारने केले. ओबीसीचं वेगळं मंत्रालय आणणारे आम्ही, ओबीसी करता योजना तयार करणारे आम्ही, महाज्योती तयार करणारे आम्ही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.